बक्षीस घेऊन जायचंय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये धुळ आवडायला सुरुवात झाली. कोण होणार चव्वेचाळीसावा बैलगाडी मालक? गट पास सीमेला पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल राजा पळतोय आणि आड्याल इकडं कांदा ड्रायव्हरची गाडी, दोघात लढत. पड्याल ऋषी आणि आड्याल इकडं कांदा.
लढत झाली, आड्याला होता कांदा आणि पड्याला होता ऋषी. दोन ड्रायव्हर मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कुमारी शुभ्रा साईनाथ भारती आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचणे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. घ्या पंचेचाळीस लावून घ्या. एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न स्वर्गवासी सिकंदर व्यान्स क्लब रहिमतपूर दहिवडी. दोला जानाय प्रसन्न सातारा रोड. तिला ज्योतिर्लिंग प्रसन्न धनाज दाद्या कदम कदमवाडी. संत बाळा प्रसन्न मायणी पांडा ठोंबरे किरण शेख. चारला डोंगरच्या हरीचं चांगबल जय बाळवा प्रसन्न पलान साक्षी बमनसडी यमगल मासुळे प्रकाश सेठ सुळे जरे. पाचला हनुमंता देशमुख हितवाड. सहाला सेवागिरी प्रसन्न भांडेवाडी. सातला खंडोबा प्रसन्न शिव जगदाळे वरुड. आठला विठू रुक्माई प्रसन्न कैलासवासी सतीश रूप हरिभाऊ वासुदेवराव देशपांडे कोळेवाडी. नवनीतन खिल्लार गो संवर्धन केंद्र मिरज आणि नवला भरात.